नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही S D storyteller चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल नोटिफिकेशन पण दाबायला विसरू नका.
सांस्कृतिक कार्यक्रम संपेपर्यंत साडे अकरा वाजले. जेवण वगैरे आटपून सर्वांचा निरोप घेऊन घरी जायला आता सव्वा बारा झाले होते. परतीच्या वाटेवर आल्याबरोबर सर्वांना सगळे झालेला प्रसंग आठवू लागला. तेवढ्यात अजय बोलला, आता घरी कसं जायचं? विचार करत निल्या बोलला, देवाचं नाव घेत जाऊया, आपल्याला सोबत मिळावी म्हणून आपल्या गावचं कोणीसुद्धा नाही आहे. कोण असते तर एवढी भीती वाटली नसती. मग राजू बोलला, आपण गुरुजींना विनंती करूया का की आपल्याला आपल्या गावाजवळ सोडा. अरे वेडास का, त्यांचं गाव आधीच खूप लांब आहे, त्यात ते आपल्याला सोडायला आले तर त्यांना खूप उशीर होईल. मग निल्या बोलला, नको उगीच, आपणच जाऊया देवाचं नाव घेत. गावाच्या वेशीपाशी पोचलो की पटापटा पाऊल उचलूया आणि घरी जाऊया. मग त्यात अजय घाबरून बोलला, गावाच्या वेशीजवळ तरी पोहोचू, चला आधी लवकर. सर्वजण पटापटा पाऊल उचलत चालू लागले. चालता चालता स्मशानाजवळ पोहोचले. स्मशानाकडे बघण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. कसेबसे हिंमत करून बंटीने हळूच मान फिरवली आणि त्यावेळी स्मशानात कसलीही हालचाल नव्हती. कुठेही आग किंवा साधा धूर नव्हता. आणि तो त्यात बोलला, अरे पोरांनो, स्मशानात आता काहीच नाहीये. ती चिता कुठे गेली आणि ती बाई कुठे गेली? घाबरून बंटी बोलू लागला. मग त्यात निल्या बोलला, अरे बाबा नको इथे थांबू, चल तू पटापटा. सर्वजण आपली मान खाली घालून गप्प पटापटा चालू लागले. चालत चालत ते राजमार्गावरून गावात जाणाऱ्या वाटेकडे पोहोचले. आता सर्वांची भीती अगदी शिगेला पोहोचली होती. पुढे काय होणार, घरी कसे पोहोचणार, असे अनेक प्रश्न त्यांच्या डोक्यावर घर करू लागले होते. त्यात निल्या बोलला, आता नीट ऐका सर्वांनी, पटापटा पाऊल उचला आणि देवाचे नाव घेत चला, अजिबात इकडे तिकडे पाहू नका. तेवढ्यात राजूला थोड्या अंतरावर काहीतरी दिसले.
आणि राजू बोलला, अरे तिकडे कोणतरी आहे. बोलणं सोडून सर्वजण पुढे पाहू लागले. समोर एक माणूस उभा होता. त्या माणसाच्या हातात त्याच्याच उंची एवढी एक काठी होती. धोतर नेसलेला तो माणूस चालत या चौघांकडे येत होता. त्याला येताना बघून सर्वांना दरदरून घाम फुटला. पण आता सगळ्यांच्या अंगातला त्राण संपला होता. सर्वजण जागीच स्तब्ध होते. त्या माणसाच्या प्रत्येक पडत्या पावलांवर या चौघांची भीती वाढत होती. कुठेही प्रकाश नसल्यामुळे त्याचा चेहरा दिसत नव्हता. अवघ्या चार पावलांवर येऊन तो माणूस थांबला. कुठे जाताय एवढ्या रात्री? या माणसाने विचारले. तेवढ्यात निल्या बोलला, केळकर काका तुम्ही आहात का? हो, मी आहे. केळकर काका गावातला एक माणूस. गावात सर्वात शेवटचे घर त्याचे होते. सहसा गावात न फिरणारा माणूस एवढ्या रात्री काय करतोय हे कोणाला कळाले नाही. तेवढ्यात बंटी बोलला, एवढ्या रात्री इथे काय करताय तुम्ही? शेतावर गेलो होतो, राखण करायची होती म्हणून उशीर झाला. तुम्ही एवढ्या रात्री कुठून येताय? सांस्कृतिक कार्यक्रम होता शाळेमध्ये, तिथूनच आलो आहोत. अरे पण जरा वेळ वगैरे बघा, किती उशीर झालाय. हो काका, चुकलं आमचं, पण खरं तर शाळेतच उशीर झाला आम्हाला. ठीक आहे ठीक आहे, चला तर मग आता माझ्यासोबत घरी सोडतो मी तुम्हाला. कोणीतरी मोठा माणूस आहे आपल्यासोबत हे म्हटल्याबरोबर आता सर्वांची भीती थोडी गेली होती. मग राजू बोलला, केळकर काका सोबत आहेत म्हणून भीती जरा कमी झाली आहे ना? अजय होकारार्थी मान हलवून चालू लागला. चालता चालता ते ओढ्यापाशी येऊन पोचले. सहज म्हणून बंटीने ओढ्याकडे नजर मारली आणि जागीच थांबला. ओढ्याकडे जी बाई आधी दिसली होती तीच बाई आता पुन्हा तिथेच उभी दिसली. पण त्यावेळी ती एकटी नसून चार जणी होत्या. त्या चौघी एक रिंगण करून त्यात बसल्या होत्या व मागे पुढे हालत काहीतरी पुटपुटत होत्या. बंटीला पाहून त्यामधील एक बाई उभी राहिली आणि खूप क्रूरपणे पाहू लागली. हे सर्व मागे चालत असणारे केळकर काका पाहत होते. तेवढ्यात केळकर काका बोलले, बाळा पुढे चला, इथे काही पाहू नकोस. बंटीच्या खांद्यावर आपला हात ठेवून केळकर काका बंटीला पुढे घेऊन चालू लागले. केळकर काकांच्या हाताचा स्पर्श अगदी बर्फासारखा थंड होता. थंड हाताचा स्पर्श होताच बंटी भानावर आला आणि भीतीने कापू लागला.
आणि बंटी बोलला, काका काय होतं ते? घाबरत बंटीने काकांना विचारले. काही नाही ते, तुला भास झालाय तो, लक्ष देऊ नकोस. नील्या त्यात बोलला, भास नाही काका, मीही पाहिले ते. थोडा विचार करत केळकर काका बोलले, हे बघ, खूप उशीर झालाय, वेळ खूप वंगाळ आहे, मी सांगतो तसं करा. त्यात अजय बोलला, काय करावं लागेल? एक गट करून चाला, देवाचे नाव घेत राहा, काही झाले तरी मागे वळून पाहायचे नाही. कोणी हाक मारली किंवा विचित्र आवाज वगैरे जरी आला तरी सुद्धा तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्यायचे नाही आणि काहीही झाले तरी थांबायचे नाहीच. आम्हाला हे सांगून तुम्ही कुठे जाणार आहेत? नाही नाही, मी कुठे जात नाही, तुमच्या मागेच मी चालणार आहे. होकारार्थी मान हलवत सर्वजण देवाचे नाव घेत पुढे चालू लागले. केळकर काका थोड्या अंतरावर चालत होते. भीतीने आता अजय आणि राजूने नील्या आणि बंटीचा हात पकडला आणि पुढे चालू लागले. आणि चालता चालता थोडे पुढे आल्यावर मागून कोणीतरी हसत असल्यासारखा आवाज येऊ लागला. कोणी हसत आहे हे बघण्यासाठी अजय मागे वळून पाहणार तेवढ्यात केळकर काका ओरडले, तुला सांगितलंय ना मी, मागे वळून बघायचे नाही, चल पुढे. पण काका, कोणतरी हसतंय आपल्याला मागे. कोण नाहीये मागे, चलत राहा पुढे. निमूटपणे सर्वजण पुढे चालत राहिले. थोडे पुढे चालत आल्यानंतर मागून कोणीतरी निल्याला हाक देऊ लागले. आवाज ओळखीचाच असल्यामुळे निल्या थांबला. निल्या बाळा, किती उशीर केला यायला? आई तू आहेस का? त्यात केळकर काका बोलले, कोणी नाहीये मागे, पुढे चालत राहा. काका, माझी आई आहे मागे, मला उशीर झाला म्हणून मला घ्यायला आली असेल. गप्प चालत राहा, थांबू नकोस. तेवढ्यात मागून खूप भयानक आवाजात कोणीतरी बोलू लागले, माझ्या तावडीतून कोणी नाही वाचू शकत तुम्हाला. हा आवाज ऐकून आता सर्वांचाच चांगला घाम फुटला होता. राजू तर चक्क पळण्याच्या तयारीला लागला. त्यात केळकर काका बोलले, चालत राहा, सर्वे सोबत राहा, पळू नका, देवाचं नाव घेत राहा. हे ऐकून राजू थांबला आणि पुन्हा चालू लागला. आता चालणं खूप अवघड झालं होतं. मागून विचित्र आवाज येऊ लागले. कोणी हसत होतं, कोणी रडत होतं, तर कोणी जीव गेल्यासारखं ओरडत होतं. अशी वेगवेगळे आवाज येऊ लागले. जीव मुठीत घेऊन सर्वजण गप्प चालत होते. थोड्या अंतरावर चालत गेल्यानंतर एक सुगंध वास सर्वांना येऊ लागला. त्यात अजय बोलला, अरे खूप भारी सुगंध आहे राव, कसला आहे हा सुगंध? निल्या त्यात बोलला, फुलांचा असेल, पण आपल्या वाटेवर फुलांची बाग वगैरे काही नाही, मग हा सुगंध कुठून येतोय?
त्यात केळकर काका बोलले, अरे तुम्हाला माहिती आहे ना का अजून समजले नाही? हे सर्व तुम्हाला जाळ्यात अडकवायचा प्रयत्न चालू आहे. या सर्व गोष्टीमध्ये तुम्ही थोडे जरी अडकलात तर जीव जाईल रे. मग निल्या बोलला, पण हे कोण करतंय? ही वेळ तिची आहे. कोणाची? कमला नाव तिचं. पोळ्यापुढे जीव दिला होता तिने आणि आता ती जखीन बनून या वाटेवर असते. हे ऐकून सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. भीतीने आता सर्वांना घाम फुटला. त्यात राजू बोलला, मग आता घरी कसं जायचं? मी आहे तुमच्यासोबत. तुम्हाला घरी सोडायची जबाबदारी माझी आहे. मी फक्त सांगतो तेवढंच करा. गप्प चालत राहा, मी मागे चालत आहे तुमच्या. हे सर्वजण ऐकून पुन्हा चालू लागले. पण नशिबात काही वेगळेच लिहिले होते. घरापासून अवघ्या दहा मिनिटाच्या अंतरावर असताना आजूबाजूला विचित्र आवाज येऊ लागला. न थांबता सर्व चालत राहिले आणि वेड्या वाकड्या काळसर आकृत्या चौघांना घेरू लागल्या. केळकर काका मोठ्यांना ओरडू लागले, यांना जर हात लावला ना तर गाठ माझ्याशी आहे. मुलांनो तुम्ही पटापट चला. आश्चर्य म्हणजे त्या काळ्या आकृत्या जागीच थांबल्या. चालत चालत आता सर्वजण घरापाशी पोहोचले. तेवढ्यात मागून एक कर्कश किंकाळी ऐकू आली. किंकाळी शांत झाल्यावर मागून आवाज आला, वाचलात, माझी आहे ही वाट, पुन्हा इथं आला तर माझ्याशी गाठ. हे ऐकून केळकर काकांनी मागे फिरून हातात असलेली काठी जोरात जमिनीवर आपटली. काठीचा आवाज इतका मोठा होता की सर्वजण दचकले. मुख्य म्हणजे केळकर काकांनी केलेल्या आवाजाने सर्वीकडे शांतता पसरली. जी जखीन पाठलाग करत होती ती आता नाहीशी झाली होती. चौघांकडे तोंड फिरवत केळकर काका बोलले, इथपर्यंत सोडेल मी तुम्हाला, तुम्ही आपल्या घरी जा. आणि निल्या त्यात बोलला, आणि काका तुम्ही? मी आहे इथे उभा, तुम्ही घरी पोचलात की मी पण जाईन घरी. सर्वांनी केळकर काकांचा निरोप घेत त्यांची वाट धरली. निल्या वाटेकडे बघत घराजवळ पोचला. आईने दार उघडले तसं घरात घुसला आणि लगेच दार लावून घेतले. काय झालं रे, एवढं काय घाबरलेस? निल्याने झालेली हकीकत आईला सांगितली. त्या सटवीने वाट अडवली होती तुमची, देवाची कृपा म्हणून तुम्ही वाचलात. उद्या सकाळी देवळात जा आणि जाताना एक नारळ घेऊन जा. आणि हो, केळकर काकांना भेटून सुद्धा त्यांचे आभार माना. हो बोलत निल्याची आई शेजारी झोपली. भीतीपोटी झोप लागली नव्हती. सर्व प्रकार डोळ्यासमोर दिसत होता. झोपायचा प्रयत्न करून झोप कधी लागली हे निल्यालाच समजले नाही. पहाटे आंघोळ उरकून निल्या देवळात जायला निघाला. जाता जाता बंटी, अजय आणि राजूला सोबत घेऊन देवळात पोहोचला.
देवाचे आभार मानून नारळ देवासमोर ठेवला. आता केळकर काकांच्या घरी जायला सर्वजण निघाले. थोड्या वेळ चालून सर्वजण केळकर काकांच्या घरी पोहोचले. निल्या त्यात बोलला, काका घरी आहात का? हो आहे ना. कोण आलंय? आम्ही आहोत काका. निल्या, कसं काय सकाळी सकाळी इथे काय करतोयस? तुमचे आभार मानायला आलोय काका आम्ही. कसले आभार? काल तुम्ही आम्हा सर्वांचा जीव वाचवला. मी? हो काका, असं काय करताय? काल रात्री जो प्रकार घडला ते विसरलात का? काय घडलंय रात्री? बंटी हळूच राजूच्या कानात बोलला, म्हातारा येडा झालाय वाटतं. काय काका, काय घडलंय ते नीट मला सांगा. सर्वांनी नीट सर्व प्रकार कथित केला. केळकर काका बोलले, बाळांनो, थोडक्यात वाचलात तुम्ही. आणि हो, मी काल रात्री घरीच होतो. माझे पाय दुखतात, मी कसं काय बाहेर पडणार? मी बंद केलंय बाहेर फिरायचं. एवढ्या लांब चालत कसं काय मला जमेल? निल्या घाबरून बोलला, मग काका आमच्यासोबत कोण होते ते? सांगतो. दीर्घ श्वास घेत केळकर काका बोलले, काल तुमच्यासोबत जे आले होते ते आपल्या गावचे राखणदार होते. तुमच्या सर्वांच्या मदतीला आले होते ते. काल ते होते म्हणून तुमच्या सर्वजणांचा जीव वाचला. देवाची कृपा म्हणावी लागेल. खूप मोठ्या संकटातून सहज बाहेर पडलात तुम्ही. हे ऐकून सर्वजण चाट पडले. आता यापुढे कधीच रात्री बाहेर पडणार नाही, आणि पडले तरी कोणा मोठ्यांना घेऊन सोबत बाहेर पडणार. आता सर्वजण केळकर काकांचा निरोप घेऊन आपापल्या घरी जातात. तर हा होता दुसरा भाग मित्रांनो. तर कशी वाटली मित्रांनो तुम्हाला ही गोष्ट? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि हो, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका आपल्या एस डी स्टोरी टेलर चॅनलला. याच्यावरून आम्हाला मोटिवेशन मिळते. फक्त एक सबस्क्राईबचं बटन आहे मित्रांनो, ते दाबले असेच नवनवीन मी स्टोरीज तुमच्या पुढे घेऊन येईन. तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.